पहा, लक्ष द्या. क्वेश्चन काय म्हणताय याच्यामध्ये? एक माणूस त्याच्या घरापासून पश्चिम दिशेत 7 किलोमीटर चालतो, ठीक आहे. त्याच्यानंतर मग तो डावीकडे वळतो आणि 4 किलोमीटर चालतो. मग तो उजवीकडे वळतो आणि 1 किलोमीटर चालतो. मग तो उजवीकडे वळतो आणि 3 किलोमीटर चालतो. मग तो उजवीकडे वळतो आणि 4 किलोमीटर चालतो. मग तो डावीकडे वळतो आणि 1 किलोमीटर चालतो. मग आखरीमध्ये तो म्हणताय, तो त्याच्या घरापासून किती दूर आहे? काय म्हणताय? त्याच्या घरापासून किती दूर आहे? तर अशा टाईपच्या क्वेश्चनमध्ये काय करायचे? सर्वात अगोदर इथं लिहून घ्यायचं, उत्तर, दक्षिण, पूर्व, पश्चिम. त्यानंतर आ, ई, न, वा. म्हणजे आ म्हणजे आग्नेय, ई म्हणजे ईशान्य, ने म्हणजे नैऋत्य आणि वा म्हणजे वायव्य. ठीक आहे, वा म्हणजे वायव्य. तर त्यानं क्वेश्चन काय म्हटलेलं आहे, पहिले सर्वात अगोदर चेक करून घेऊ आपण. एक माणूस त्याच्या घरापासून पश्चिम दिशेने 7 किलोमीटर चालतो. 7 किलोमीटर चालतो. कुठे? पश्चिमेला म्हटलेलं आहे त्यानं. कुठे म्हटलेलं आहे? पश्चिम. तर पश्चिम कुठे राहील? इकडे राहील का इकडे राहील? इकडल्या साईडला. सपोज तुम्ही इकडे उभे आहात. कुठे? इकडे. तर पश्चिम इकडल्या साईडला राहील. तर सपोज मी अलोन म्हणून नाही का इथं करणार. ठीक आहे, पश्चिम इकडला राहील. किती किलोमीटर म्हणताय तो? 7 किलोमीटर. 7 किलोमीटर लिहिलं. ठीक आहे. आता माझ्या तोंड कोणत्या दिशेला आहे? पश्चिम दिशेला आहे. कोणत्या दिशेला आहे? पश्चिम दिशेला आहे. मी आपला तोंड पश्चिम दिशेला करत आहो. फटाक. ठीक आहे, माझा तोंड. आता माझा उजवा हात कोणत्या दिशेला आहे? पाय, हा चार्ट पाहून करा. हा उत्तर, हा दक्षिण, पूर्व आणि पश्चिम. माझा हात कोणत्या दिशेला आहे आता? उत्तर दिशेला आहे. बरोबर. माझा उजवा आहे का डावा आहे? हा, मग माझा डावा हात कोणत्या दिशेला आहे? दक्षिणला आहे. समजलं इथपर्यंत? पण माझ्या तोंड कोणत्या दिशेला आहे? पश्चिम दिशेला आहे. क्लिअर इथपर्यंत? हे समजलं पाहिजे. हा, आता समोर काय म्हणतात तो? मग तो डावीकडे वळतो, ठीक आहे, आणि 4 किलोमीटर चालतो. आता डावीकडे म्हणते, ठीक आहे. डावी कुठे राहील? माझा डावा हात कुठे आहे? दक्षिण दिशेला आहे. दक्षिण दिशेला आहे. मी खाली घेईन मग. माझे तोंड पश्चिमेला आहे. माझ्या हात वरती आहे. हा उजवा हात आहे आणि हा डावा हात आहे. तो म्हणते डाव्या ठिकाणी 4 किलोमीटर जा. तुम्ही खालती जाऊ. किती किलोमीटर म्हणताय तो? 4.
गेलो 4 किलोमीटर. ठीक आहे. आता माझे तोंड कोणत्या दिशेत, आता माझे तोंड कोणत्या दिशेला आहे? दक्षिणले. मी खाली उतरलो ना, असा वळलो, असा चाललो 7 किलोमीटर आणि असा वळलो मी, तर माझे तोंड कोणत्या दिशेला आहे?
हो. दक्षिण.
दक्षिण दिशेला आहे. 4 किलोमीटर चाललो. आता माझ्या उजवा हात आणि डावा हात, आता माझ्या उजवा हात कोणत्या दिशेला आहे?
पश्चिम.
पश्चिम. आणि डावा हात कोणत्या दिशेला आहे?
पूर्वकडे.
पूर्वकडे. हे समजलं पूर्ण इथपर्यंत? हा, आता समोर वाचतो मी. मग तो उजवीकडे वळतो, उजवीकडे वळतो. आता माझ्या उजवा कुठे राहील सांगा? उजवा कुठे आहे?
पश्चिम.
माझ्या तोंड दक्षिणेकडे आहे.
हो.
आता माझ्या उजवा कोणत्या दिशेला आहे?
पश्चिमेकडे.
पश्चिमकडे. इथपर्यंत क्लिअर? पश्चिमकडे वळलो. किती किलोमीटर म्हणताय तो? 1 किलोमीटर. आणि 1 किलोमीटर चाललो, चाललो 1 किलोमीटर. आता माझे तोंड कोणत्या दिशेला आहे? पाहणं हे नकाशा इथं दिसते ना, पटापट सांगा. पश्चिम दिशेला आहे, बरोबर? हा, मग अजून समोर रीड करत आहे. मग तो उजवीकडे वळतो. उजवी, माझ्या उजवा कुठे राहील?
उत्तर.
उत्तर. वळलो. किती किलोमीटर म्हणताय तो?
3.
3 किलोमीटर. हा 3 किलोमीटर गेलो. समजले इथपर्यंत?
हो.
3 किलोमीटर गेलो. हा आहे 3 किलोमीटर. आता माझ्या फेस कोणत्या दिशेला आहे?
उत्तरेकडे.
उत्तरेकडे. पटकन सांगायचे आन्सर आहे उत्तरेकडे. आणि माझ्या उजवा हात कोणत्या दिशेला आहे?
पूर्वेकडे.
पूर्वकडे. आणि डावा हात पश्चिमकडे. हा, बस एवढं समजलं पाहिजे तुम्हाला. हा, आता समोर काय म्हणते तो?
4 उजवीकडे.
तो मग उजवीकडे वळतो आणि 4 किलोमीटर चालतो. आता माझ्या उजवा कुठे राहील? इकडे. आणि 4 किलोमीटर चालतो. असा वळलो आणि 4 किलोमीटर चाललो. 4 किलोमीटर चाललो. लिहिलं 4 किलोमीटर इथं. हा. आता माझ्या फेस कोणत्या दिशेने आहे?
पूर्वेकडे.
आहे इथं दिसते पूर्व. पूर्व दिशेला आहे माझ्या तोंड. आता काय म्हणते मग त्याच्यानंतर तो समोर?
डावीकडे.
तो मग तो डावीकडे वळतो आणि 1 किलोमीटर चालतो. खटाक असं वळायचं आणि 1 किलोमीटर चालायचं. कुठे? डावीकडे. ह्याला डावीकडे वळला. किती किलोमीटर? 1 किलोमीटर. आला 1 किलोमीटर. आता समजून घ्या, याच्यामध्ये पायथागोरस नाही लागत, काही गोष्टी असे आहेत. आता हा इथून ते इथपर्यंत किती किलोमीटर आहे? 4 किलोमीटर. पहा, समजून घ्या. मग हा 1 किलोमीटर आहे इथून ते इथपर्यंत. आपल्याला कुठून काढायचे आहे? इथून ते इथपर्यंत काढायचे आहे.
कुठून तर कुठपर्यंत? इथून तर इथपर्यंत काढायचे आहे. क्लिअर? इथून तर इथपर्यंत काढायचे आपल्याला. ठीक आहे. हा 1 किलोमीटर आहे, मग हा किती राहील? हा 1 किलोमीटर आहे. ठीक आहे, हा 1 किलोमीटर. मग हा इथून तर इथपर्यंत किती किलोमीटर आहे? 3 किलोमीटर आहे. समजलं? किती राहील? 3 किलोमीटर. कारण हा पूर्ण 4 किलोमीटर आहे. आपल्याला इथून तर इथपर्यंत पाहिजे. इथून तर इथपर्यंत घेतलाय, तर इथून तर इथपर्यंत काढायचे आपल्याला. तर इथून तर इथपर्यंत किती आहे? 3 किलोमीटर आहे. इथून तर इथपर्यंत 1 किलोमीटर आहे. हा पूर्ण पट्टा 4 किलोमीटरचा आहे. ठीक आहे, इथपर्यंत क्लिअर? हा पूर्ण पट्टा कितीचा आहे? 7 किलोमीटर. 7 मधून 3 गेले, किती राहते? 4. 4 राहते का 5 राहते?
चार आलाय ना.
हां, तर याचे आन्सर येते 4 किलोमीटर.
चार तर आलतो सर, पाच.
ऑप्शनमध्ये 4 आहे का पाहू तुम्ही.
चार आलं होतं.
ठीक आहे, ऑप्शनमध्ये 4 आहे का? याचे आन्सर येते 4 किलोमीटर.
चार.
ठीक आहे. पहिला क्वेश्चन, क्वेश्चन रीड करत आहे. याच्यामध्ये एक माणूस त्याच्या घरापासून उत्तर दिशेने 8 किलोमीटर चालतो, मग तो डावीकडे वळतो आणि 3 किलोमीटर चालतो, मग तो उजवीकडे वळतो आणि 1 किलोमीटर चालतो, मग तो उजवीकडे वळतो आणि 2 किलोमीटर चालतो, मग तो उजवीकडे वळतो आणि 4 किलोमीटर चालतो, मग तो डावीकडे वळतो आणि 1 किलोमीटर चालतो. तो त्याच्या घरापासून किती दूर आहे? ठीक आहे. आता सर्वात अगोदर एक माणूस त्याच्या घरापासून उत्तर दिशेकडे 8 किलोमीटर चालतो. 8 किलोमीटर उत्तर दिशेकडे म्हणजे वरती चालला तो. इथं उभा आहे, तर हे समजून इथं उभा आहे. 8 किलोमीटर चालला आहे उत्तरेकडे चालला, तर या तोंड कोणत्या दिशेने आहे? उत्तर दिशेने आहे. मग तो का म्हणताय? मग तो डावीकडे वळतो. डावी कुठे राहील? इकडे राहील, इकडे राहील, इधर इधर. डावीकडे वळतो. वळला तो किती किलोमीटर? 3 किलोमीटर. 3 किलोमीटर वळला डावीकडे. आता त्या तोंड कोणत्या दिशेने आहे? पश्चिम दिशेने आहे. आहे पश्चिम दिशेने. मग काय म्हणते तो? तो उजवीकडे वळतो आणि 1 किलोमीटर चालतो. आता माझ्या तोंड पश्चिम दिशेने आहे. ठीक आहे, पश्चिम दिशेने आहे. माझ्या डावा म्हटलाय का उजवा म्हटलं तिनं? डावा. तर डावा हात कुठे येईल माझ्या? उजवीकडे नाही, डावा हात खालती येईल. म्हणजे कोणत्या दिशेने येईल? दक्षिणेला. उजवीकडे म्हटलं का डावीकडे? अच्छा, मग तो उजवीकडे वळतो आणि 1 किलोमीटर चालतो. उजवीकडे म्हटलं तर वरती, डावीकडे म्हटलं तर दक्षिणेकडे. ठीक आहे. उजवीकडे किती किलोमीटर चालला? 1 किलोमीटर.
1 किलोमीटर चालला. ठीक आहे. मग त्याच्यानंतर काय म्हणते तो? मग तो उजवीकडे वळतो आणि 2 किलोमीटर चालतो. उजवीकडे मी किती? 2 किलोमीटर. 2 किलोमीटर चालला, बरोबर. आता माझ्या तोंड कोणत्या दिशेने आहे?
पूर्वेकडे.
पूर्वेकडे माझ्या तोंड आहे. हाय, पूर्वेकडे माझ्या तोंड आहे. मग आता तो का म्हणताय?
उजवीकडे.
मग तो उजवीकडे. आता माझ्या तोंड इकडे आहे. माझे डावा हात उत्तर राहील, माझ्या हा डावा हात उत्तर राहील आणि उजवा हात काय राहील? दक्षिण दिशा. त्याला उजवा म्हटलाय का डावा म्हटलाय?
डावा.
डाव.
उजवा म्हटलाय.
उजवा म्हटलं.
उजवा म्हटलंय. ठीक आहे. तर खालती येईल, बरोबर. तर किती किलोमीटर? 4 किलोमीटर. 4 किलोमीटर आला, 4 किलोमीटर खालती. ठीक आहे.
डावीकडं 1 किलोमीटर.
आता माझ्या तोंड दक्षिणेकडे आहे, दक्षिणेकडे तोंड आहे माझ्या. मग तो डावीकडे म्हणताय की उजवीकडे म्हणताय? डावीकडे 1 किलोमीटर. ठीक आहे. मग इकडे तोंड आहे. 1 किलोमीटर.
5 किलोमीटर.
1 किलोमीटर. तर आता मला एक गोष्ट सांगा, इथून ते इथपर्यंत 1 किलोमीटर आहे. हा पूर्ण 8 किलोमीटरचा रूट आहे. हा पूर्ण 8 किलोमीटर आहे. इथून तर इथपर्यंत किती राहील आणि इथून तर इथपर्यंत किती राहील? ठीक आहे, ते चेक करू आपण. हा पूर्ण 8 किलोमीटर आहे. इथून तर इथपर्यंत 4 किलोमीटर आहे. हा तर हा 1 किलोमीटर आहे. मग हा पण 1 किलोमीटर राहील इथून तर इथपर्यंत. मग इथून तर इथपर्यंत किती राहील?
3.
3 किलोमीटर. ठीक आहे. 8 मधून 3 गेले किती राहते? 5. म्हणजे इथून ते इथपर्यंत किती किलोमीटर राहील? 5. तर याचा आन्सर येते 5 किलोमीटर. ठीक आहे. याचा आन्सर येते 5 किलोमीटर. ठीक आहे. फॉरेस्टला विचारलेला क्वेश्चन आहे हा. हे असे क्वेश्चन विचारते, खालीलपैकी सर्वात लहान संख्या कोणता म्हणते? सर्वात लहान अमाऊंट विचारत आहे, मोठी अमाऊंट नाही विचारत आहे. याच्यातून ह्या चारही ऑप्शन मधून जोही संख्या लहान येईल तो त्याचा आन्सर आहे. आपण चेक करू आता, डायरेक्ट डायरेक्ट चेक करू. 650चे 70% लिहू आपण. 650 गुणिला 70%. टक्का म्हटलं तर खाली 100 लिहायचं डायरेक्ट. काही शून्य शून्य केला, वरचे शून्य केलं तर खालचे शून्य येईल, इकडला शून्य केलं तर इकडला शून्य येईल. ठीक आहे. 65 गुणिला 7 केलं तर किती होते? 7 पाच 35, हातचे आले 3, 7 सकम 42, 43, 44, 45.
455 येते. ठीक आहे. मग त्यानंतर दुसरं ऑप्शन पाहू. 900चे 900 चा ची चे म्हटलं काय, चा ची चे हा म्हटलं तर गुणाकार लिहायचे, म्हणजे चाची चे हा गुणाकार आहे. लिहू 1900 चा 1 भागीला 4, 1 भागीला 4. डायरेक्ट भागाकार करून घेऊ आपण, किती येते तर पाहू.
400.
4 1 4 2 4, 4 1 4 2 4 3 12, 4 चौक 16, 4 पंचे 20, 4 चौक 16, किती उरते 3.
4 4. 3.
शून्य खालती शून्य लिहून घेऊ. 4 पंचे 20, 4 7 24, 4 7 28, किती उरन 2 आले 20, शून्य इकडे लिहिलं, 4 पंचे 20, म्हणजे याचे आन्सर काय ते 475.
4 7 28, 28. 2. 4 5 20. 20. 400.
ठीक आहे. आणि याचे आन्सर 455 येते. क्लिअर झाला? हे दोन ऑप्शन क्लिअर झाले आपले. त्यानंतर 900 चे 70%, तर 900 70% लिहू आपण. शून्य शून्य गेले, हे शून्य शून्य गेले, 9 साती 63, 63 म्हणजे 630, डायरेक्ट डायरेक्ट येते 630, म्हणजे हा आता आन्सर राहू नाही शकत.
30.
ठीक आहे. त्याच्यानंतर हाही आन्सर नाही राहू शकत. क्लिअर? हे दोन ऑप्शन कट झाले कारण की मोठे मोठे आहे, पण हा राहू शकते, पण हा लहान आहे, ह्या दोघांपेक्षा हा लहान आहे. तर आता पाहू चौथा ऑप्शन 700च्या, तर डायरेक्ट गुणाकार लिहितो मी करण्यापेक्षा. करा 700 आणि 5,
1400, 1400 भागीला 5 करून
7, 5 1 5, किती उरन 2.
140.
ठीक आहे, 140 येते,
इंटू 2 280.
भाग जाते 140 आले, 140 गुणिला 2 करा 280, म्हणजे याच्यापेक्षा हा लहान आहे, म्हणजे याचा आन्सर काय राहील 4, ऑप्शन नंबर 4.
280.
म्हणून खालीलपैकी सर्वात लहान संख्या विचारलेली आहे 280 येते. याची शॉर्टकट ट्रिक पण आहे, शॉर्टकट ट्रिकनं जास्त हे होऊन जाईल, म्हणून थोडंसं कसं आहे याच्यामध्ये मार्क गेले तर डायरेक्ट निगेटिव्ह मार्क असते वन विभागामध्ये, समजलं? वन विभागामध्ये निगेटिव्ह मार्क असते, निगेटिव्ह आहे, निगेटिव्ह लक्षात ठेवा.
नाही.
ठीक आहे. म्हणून कसं बरोबर मारायचं, ॲक्युरेट मारायचं, कोणतेही घाईघाईनं कोणतेही काम करायचे नाही. ठीक आहे.